नमस्कार मित्रांनो, एक प्रश्न विचारतो, खरं सांगा, तुम्ही दिवसाचे किती तास मोबाईलवर आणि त्यातही विशेषतः म्हणजे इंस्टाग्रामवर घालवता? तुमचं माहिती नाही, पण मी स्वतः दिवसाचे दोन ते तीन तास सहज इंस्टाग्रामवर घालवतो. रील्स पाहतो, माझे फोटो आणि व्हिडिओज अपलोड करतो. माझ्या एखाद्या रीलवर तर दहा ते वीस हजारांपेक्षाही जास्त लाईक्स येतात, पण एवढ्या लाईक्सचा काय फायदा? शून्य. माझी आई आजही म्हणते, अरे हे व्हिडिओ बनवून पोट भरत नसतं, काम कर. पण आज तिचं हे वाक्य खोटं ठरण्याची संधी मला मिळाली आहे एका ॲपमुळे, आणि त्या ॲपचं नाव आहे यूज मी. विश्वास बसत नाही ना की तुमच्या लाईक्सचे तुम्हाला पैसे मिळू शकतात? माझाही विश्वास बसला नव्हता, पण जेव्हा माझ्या मित्राने त्याचे यूजमीवरून थेट बँक अकाउंटमध्ये आलेले पैसे दाखवले तेव्हा मात्र माझा विश्वास बसला आणि मला वाटलं ही जबरदस्त गोष्ट तुमच्यापर्यंतही पोहोचवायला हवी. मंडळी, या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन आणि पैसे कमवण्याच्या संधी देणाऱ्या प्लॅटफॉर्मबद्दल माहिती मिळत राहील. त्यामुळे तुम्ही हे ॲप डाउनलोड करा किंवा नका करू, पण चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण पुढचा कोणता व्हिडिओ तुमच्या आयुष्यात एक सकारात्मक बदल घडवेल हे सांगता येणार नाही. चला तर मग Useme app नक्की आहे तरी काय आणि ते काम कसं करतं हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. मित्रांनो, Useme हे एक भारताचं पहिलं सोशल सेव्हिंग ॲप आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक असं डिजिटल प्लॅटफॉर्म आहे जिथे तुमच्या सोशल लाईक्सना थेट पैशांचा मोल मिळतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे ॲप तुमच्या आधार नंबरवर आधारित आहे, म्हणजेच इथे फेक अकाउंट्सना जागा नाही. हे एक शंभर टक्के सुरक्षित ॲप आहे. आता घेऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावरती, युजमीवरून पैसे कसे कमवायचे. पहिली आणि मुख्य पद्धत, साइनअप बोनस. तुम्ही ॲप डाउनलोड करताच तुम्हाला एक हजार कॉईन्स साइनअप बोनस म्हणून मिळतो. इथे एक कॉईन म्हणजे एक रुपया, म्हणजेच ॲप डाउनलोड केल्या केल्या लगेच एक हजार रुपये तुमच्या वॉलेटला. रेफरल इन्कम, तुम्ही तुमच्या मित्रांना हे ॲप रेफर केलं आणि त्यांनी तुमच्या लिंकवरून डाउनलोड केलं तर प्रत्येक रेफरल मागे तुम्हाला शंभर कॉईन्स म्हणजेच शंभर रुपये मिळतात. जेव्हा तुम्ही युजमीवर तुमचा फोटो, हे लक्षात देऊ लक्ष देऊ नाही का, जेव्हा तुम्ही युजमीवर तुमचा फोटो किंवा रील पोस्ट करता तेव्हा तुमच्या याच वॉलेटमधून एक रुपया खर्च होतो. पण खरी जादू आता सुरू होते. जेव्हा कोणी तुमची पोस्ट लाईक करतं तेव्हा त्या व्यक्तीच्या वॉलेटमधून एक रुपया कमी होऊन तो थेट तुमच्या Useme वॉलेटमध्ये जमा होतो. म्हणजेच तुमच्या रीलला एक हजार जरी लाईक्स मिळाले तरी तुमची कमाई एक हजार रुपये आहे ना कमाल. पण एक महत्त्वाची अट मित्रांनो, एक गोष्ट प्रामाणिकपणे सांगणं गरजेचं आहे. हे कमावलेले पैसे तुमच्या बँक खात्यात घेण्यासाठी कंपनीची एक अट आहे.
त्यासाठी तुम्हाला सातशे नव्याण्णव रुपयाची एक प्राईम मेंबरशिप घ्यावी लागते. ही मेंबरशिप घेतल्यानंतरच तुम्ही तुमचे पैसे बँकेत ट्रान्सफर करू शकता. त्यामुळे तुम्हाला फक्त या ॲपवर टाइमपास करायचा आहे की खरोखर कमाई करायची हा निर्णय पूर्णपणे तुमचा आहे. आता पाहूया या ॲपमध्ये फ्री काय आहे, फ्रीमध्ये कमावलेल्या पैशांचा वापर कसा करायचा. हे कॉईन तुम्ही ॲपमध्ये इतर ठिकाणी वापरू शकता, जसं की शॉपिंग. युजमीवर शॉपिंग करताना तुम्ही एकूण बिलाच्या तीस टक्के रक्कम कॉईन्समधून देऊ शकता, म्हणजे एक हजार रुपयांच्या वस्तूवर तुमचे थेट तीनशे रुपये वाचतील. रिचार्ज आणि बिल पेमेंट, मोबाईल रिचार्ज किंवा बिल भरताना तुम्ही बिलाच्या दहा टक्के रक्कम ही कॉईन्समधून भरू शकता. आता काय करायचं मित्रांनो, हे ॲप सध्या खूप वेगाने व्हायरल होत आहे, त्यामुळे योग्य वेळी संधीचा फायदा घ्या. ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पण एक महत्त्वाची सूचना, हे ॲप अशा व्यक्तीकडून समजून घ्या ज्याला याची पूर्ण माहिती आहे, कारण फक्त ॲप डाउनलोड करून काम संपत नाही. के वाय सी कशी करायची, मेंबरशिप कशी घ्यायची यात योग्य मार्गदर्शनाची गरज लागते. तुम्हाला या ॲपबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल आणि खरंच पैसे कमवायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि मला या WhatsApp नंबरवरती मेसेज करा. मी तुम्हाला पुढील सर्व प्रक्रिया समजावून सांगेल. तुमचे काहीही प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन संधीसोबत. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.